Hi friends, welcome to recipe show. आज पूनम नाही, आज तृप्ती आहे. पूनमला शोधताय का?
<laughs> सगळ्यांना प्रश्न पडला असेल की अरे हा तर Recipe Show आहे आणि चक्क तृप्ती कशी काय इथे? तर आम्ही असं ठरवलं की रोज मीच काय तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करावं. माझी छान अशी मैत्रीण आहे तृप्ती आणि तिचा सुद्धा स्वतःचा चॅनल आहे युट्यूब वरती. तर मी तिला म्हटलं चल माझ्या Recipe Show वरती ये आणि एक छान अशी रेसिपी आमच्याबरोबर शेअर कर. कोणती रेसिपी शेअर करशील?
झणझणीत मिसळ. आज मी पूनमला झणझणीत मिसळ खायला घालणार आहे आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे.
आणि मिसळ म्हणजे ना प्रत्येकाला ती आवडतेच, असं कोणीच म्हणणार नाही की नाही मला मिसळ आवडत नाही. तर मग चला सगळ्यांच्याच आवडीची चटपटीत चटकदार अशी मिसळ कशी करायची ते पाहूयात.
तर पूनमने मला सगळी तयारी करून दिलेली आहे, सगळ्या रेसिपीचं साहित्य काढून दिलंय. पुढची रेसिपी मी तुम्हाला दाखवते.
आता इथनं पुढं माझं काही काम नाही, फक्त बसायचं, उभं राहायचं आणि थोडीफार काही लागली तर मदत करायची.
नाही, तू फक्त मला साहित्य काढून दे, मी सगळं करते पुढचं.
<laughs>
इथे मी कुकर घेतलाय. कुकरमध्ये आपल्याला फक्त एक चमचाभर तेल घालायचंय. तर जोपर्यंत खमंग अशी फोडणी नाही बसत ना तोपर्यंत कुठल्याच पदार्थाला चव येत नाही.
तोपर्यंत चव येत नाही.
तर यासाठी तेल तापलं आहे की नाही हे ओळखण्याची पद्धत, यामध्ये एक मोहरीचा असा दाणा टाकून पाहायचा. तो थोडासा असा तडकला किंवा असे बुडबुडे त्याला आले तर समजून घ्यायचं की तेल आपलं अगदी परफेक्ट तापलंय. तर एक चमचा आपण यामध्ये मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की एक चमचा जिरं घालायचं आणि 4 ते 5, 5-6 कढीपत्त्याची पानं, एक चमचा आलं लसणाची पेस्ट.
कढीपत्ता घालू का?
हो, यामध्ये घालूयात कांदा.
एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला होता आणि तो अशा पद्धतीने एकदम बारीक असा आपल्याला चिरून घ्यायचा. तर कांदा आपल्याला थोडासा परतावा लागेल ना.
यामध्ये घालूयात हळद. अंदाजे अर्धा चमचा हळद घातली.
कांदा आपल्याला खूप जास्त लाल नाही का करायचा तो?
नाही नाही, थोडासा परतला गेला की यामध्ये आपल्याला मटके सुद्धा परतून घ्यायचे.
हा हा.
म्हणजे मटकी सोबत काय होतं, कांदा सुद्धा व्यवस्थित परतला जातो. तर
इथं आपण 1 कप मटकी घेतलेली आहे.
2 मिनिटांसाठी मटकी छान परतली, मस्त खमंग वास यायला पाहिजे मटकीचा. आणि आता चवीपुरतं मीठ घालूयात.
आता याच्यात टाकायचंय मीठ. परत पण नंतर आपण टाकणार आहे कट ज्यावेळेस करेल त्यावेळेस, त्याच्यामुळे बेतानी दोन्ही वेळेस बेतानी टाकायचं. हा, आता याच्यामध्ये पाणी.
आता यामध्ये पाणी घालूया.
पाणी किती घालायचं?
1 कप मटकी आहे तर 2 कप पाणी घालायचं. तसं तर आपण नंतर सुद्धा पाणी वाढवू शकतो. तर कुकरचं झाकण लावलं. आता कुकरचं झाकण लावून फक्त एक शिट्टी करायची. एक शिट्टीमध्ये व्यवस्थित मटकी शिजली जाते. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात.
आपण वाटण करतोय तर सगळ्यात अगोदर आपण सुक्कं वाटण करणार आहे.
सुकं वाटण.
तर त्याच्यासाठी आपण तवा ठेवलेला आहे आणि काय काय मसाले घालतीये ते पाहूयात.
हा, तर सगळ्यात आधी हे खडे मसाले घालूयात की ज्याची लिस्ट तू डिस्क्रिप्शन मध्ये देशील.
बरं बरं ठीक आहे.
1 चमचा भरून इथं धने घेतलेत आणि याचबरोबर सुकं खोबरं थोडंसं भाजून घेऊ, मग बाकीचे साहित्य घालूयात. सुकं वाटण करतोय तर सुकं वाटणासाठी अजिबात आपल्याला तेल इथं वापरायचं नाही. आपण इथे खोबरं वापरलं तर खोबऱ्याचं तेल सुटत असतं, त्यामध्येच व्यवस्थित भाजून होतं. खोबरं हलकंसं असं भाजलं गेलं की मग यामध्ये 1 चमचाभर आपल्याला खसखस घालायची आणि 1 चमचा भरून तीळ घालायचे.
तीळ.
तीळ आणि खसखस लगेच पटकन तडतड उडले जाते, त्यामुळे थोडीशी लेट घालायची.
ते करपतील ना जर सुरुवातीलाच टाकले तर, त्याच्यामुळे मग हे दोन साहित्य शेवटी टाकायचे.
शेवटी घालायचे.
आता आपण काय करतोय,
तर आता झटकेपट आपण ओलं वाटण सुद्धा करून घेऊयात. तवा चांगला तापलेलाच आहे, तर यामध्ये आपण 1 चमचाभर तेल घालू. मोठ्या आकाराचा कांदा असा उभा चिरून घेतलाय, तो आपण परतून घेऊ. कांदा असा हलका लालसर भाजला गेला की यामध्ये आपण लसूण घालूयात आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे.
आपलं वाटण तयार होतंय व्यवस्थित, असं ते भाजलं जातंय, तर त्याला वेळ देऊयात आणि म्हटलं थोड्याशा गप्पा मारूयात. तर तू तुझ्या आयुष्यात आता तर काय खूप सगळ्या रेसिपीज करती, एक्सपर्ट आहे, पण सगळ्यात पहिल्यांदा तू काय केलं आणि ते कसं झालं?
बरोबर. सगळ्यात पहिल्यांदा तर ना मी मुळात मला मटकीची भाजी खूप आवडते, म्हणून आज मी मिसळ करायची ठरवली.
<laughs>
तर काय होतं, सारखंच आईला म्हणू शकत नाही ना मटकीची भाजी बनव, मटकीची.
हा हा हा.
एकदा शिकवलं आपल्याला की मग आपण ते बनवू शकतो. तर मला असं वाटतं मी 7वीत वगैरे असेल त्यावेळेस माझी आई अशी बनवत होती मटकीची भाजी आणि त्यावेळेसच मी ती मटकीची शिकली होती.
हा हा हा.
म्हणजे त्यावेळेस तिने ते शिकवलं होतं की कसं करायची ती भाजी.
हा हा.
मग त्यानंतर मला जेव्हा पाहिजे होती तेव्हा मी बनवत होते. तर तो माझा पहिला पदार्थ होता. मग
म्हणजे मटकीची भाजी तिनं आयुष्यात पहिल्यांदा केलेला पदार्थ तो मटकीचीच भाजी.
मटकीच होती. हो हो.
आणि इथं सुद्धा ती आपल्याला मस्तपैकी मटकीची उसळच दाखवतीये, म्हणजे नक्कीच ती एक्सपर्ट झाली असणार मटकीच्या भाजीत.
<laughs> हो हो, खूप आवडते मला.
<laughs> तुझ्या आवडीची आहे का मटकी? <laughs>
आणि कसं का चहा वगैरे हे तर आपण नॉर्मली बनवतो, दूध तापवून ठेवणं, चहा करणं, कॉफी करणं.
हा हा, ते येतच जनरली. हा,
पण असं भाजी, चपाती.
भाजी.
आणि तुला सांगते मी, मला चपाती म्हणतात की खूप सोपी आहे, पण मला ना आधी चपाती खूप अवघड वाटायची आणि भाकरी थापायला खूप मला आवडायचं.
हा हा.
त्यामुळे भाकरी तुम्ही म्हणू शकता मी स्पेशल.
<laughs> जनरली सगळ्यांना भाकरी अवघड जातात, हिला भाकरी सोपी जाते.
हो हो हो. कारण काय माहिती बाकीच्यांना भाकरी थापली की ती तुटली जाते किंवा तव्यावरतीच घालता येत नाही.
<laughs> हा हा. हो हो.
तर माझ्या बाबतीत असं कधीच नाही झालं. भाकरीच्या कुठल्याच रेसिपी अशा माझ्या फेल नाही गेल्या.
अरे वा. <laughs>
तर ही गंमत आहे. <laughs> तर कांदा छान परतला गेला इथं.
भात. हा.
आपण यामध्येच टोमॅटो घालूया.
एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला होता, तो मीच चिरला होता.
त्यासोबत टोमॅटो सुद्धा अगदी मऊ असा भाजला गेला. तर इथं वाटण आपलं परफेक्ट असं भाजून झालंय.
तृप्तीनं सुक्कं वाटण करायला घेतलेलं आहे आणि ते वाटण तयार होते तोपर्यंत आपण आता जो कांदा टोमॅटो भाजलेला आहे हे पण थंड होते.
तर कोरडं वाटण इथे ना बारीक करून झालंय. यामध्येच आपण जे ओलं वाटण तयार केलेलं आहे ते सुद्धा बारीक करून घेऊ. यामध्येच थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालायची आणि हवं असेल तुम्हाला तर यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही घालून बारीक करू शकता.
आपली मटकी आपण उकडून घेतलेली आहे, वाटणं तयार केलेली आहेत आणि आता आपल्याला पुढं पण जायचंय की कशा पद्धतीने आपल्याला मिसळ करायची आहे, कशा पद्धतीने हिनं फोडणी देणार आहे. पण त्याच्या अगोदर रेसिपी जशी जशी पुढे जातीये तसं तसं आपण थोडंसं हिच्याविषयी जाणून घेऊयात. आता तुझा रेसिपीचा चॅनल आहे आम्हाला माहिती आहे, पण व्लॉगचा चॅनल नाहीये, तर त्याच्यामुळे तुझं पर्सनल थोडीशी माहिती आम्हाला दे की आता घर आहे, संसार आहे, मुलं, नवरा, या सगळ्या गोष्टी बघून तू रेसिपीचा चॅनल कसा हँडल करते इतकी सक्सेसफुली.
हो. नाही.
रेसिपीज खूप छान असतात, मी पाहते, त्याच्यामुळे तर आम्ही दोघी इथं एकत्र आहोत. तर तुझ्याविषयी माहिती सांग थोडीशी.
तर पूनम तुला सांगू का, मी एक 7 ते 8 वर्ष जॉब केला, त्यामुळे थोडंसं मॅनेजमेंट ना मला जमायला लागलं असं मला वाटतं.
<laughs>
त्यामुळे ते धावपळीचं जे आयुष्य आहे ना ते मी आधीच थोडंसं रुळली आहे मी त्याच्यामध्ये.
हा,
पण मध्ये लॉकडाऊन होता, थोडीशी निवांत झाले होते त्यानंतर.
सगळे रिलॅक्स होते तेव्हा.
हो हो.
<laughs>
आणि तेव्हा ना मी हाऊसवाईफचं सुद्धा असं आयुष्य जगलेली आहे, त्यामुळे त्यानंतर थोडीशी निवांत झाले. मग कुठं त्यानंतर मी माझा चॅनल खरं तर सुरू केला. पण मग मी जे आधी आयुष्य जगले ना थोडंसं धावपळीचं किंवा मॅनेजमेंट त्यावेळेस थोडंसं मला जमायचं, तेच कुठेतरी आत्ता मी फॉलो करते. माझी एक मुलगी आहे 7 वर्षाची, तिला सकाळी शाळेत जायचं असतं, मग मिस्टरांचा डबा असतो, त्यांना तो द्यायचा असतो आणि मग मला दिवसभर निवांत वेळ असतो. रेसिपीची सुरुवात आदल्या दिवशीपासूनच होते, जे काही इन्ग्रेडियंट आपल्याला लागतात.
बरोबर आहे, तयारी वगैरे सगळं करावं लागतं. हा,
हो, तर ते आधी आणणं आणि मग सुरू करणं. आणि मग कसं आहे गं, पूर्ण शूटिंग मीच करते, पुन्हा रेसिपी पण मीच मॅनेजमेंट करायचं आणि एडिटिंग सुद्धा मीच करायचं, तसं वन हँडलिंग आहे.
<laughs> म्हणजे सगळं, हा, सगळं एक हाती करतेय बिचारी.
हो, असं असं चालतं माझं दिवसभराचं काम.
<laughs>
कढई थोडीशी गरम झाली की आपल्याला यामध्ये तेल घालायचंय. आता मिसळ म्हटली तर तेल थोडंसं जास्त पाहिजे, आपल्याला कट यायला हवा. तर यासाठी इथं मी 3 पळी तेल घेतलंय. तर आपण तेल तर घातलंय, पण तेलाबद्दलचा नेहमीचा आपण डायलॉग हिचाच ऐकूयात.
<laughs> बरोबर आहे.
<laughs>
आता आम्ही इतकं घातलंय 3 पळ्या. 3 पळ्या म्हणजे आपली केटली जी असती तेलाची त्यातल्या 3 पळ्या.
3 पळ्या.
तर तुम्हाला असं वाटलं की थोडंसं कमी करावं तर करू शकता. आणि अर्थातच जर तुम्हाला वाटलं की जशी बाहेर मिळते अगदी सेम तशीच दिसायला सुद्धा असायला हवी, तर मग एवढं किंवा ह्याच्यापेक्षा एखाद चमचा तेल जास्त टाकलं चालेल.
पण मला असं वाटतं की मिसळ थोडीशी तर्रीवाली असेल ना, हा, कारण मिसळ जेव्हा आपण खातो तेव्हा तर्री डोळ्यासमोर येते, म्हणून मग मी जास्त थोडंसं तेल वापरलंय.
मिसळ म्हटलं की ही मिसळच झाली पाहिजे. <laughs> बरोबर आहे.
तेल तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालूयात, 1 चमचा जिरं घालूया आणि यामध्ये कढीपत्ता घालायचा.
आणि आपण तयार केलेलं वाटण.
वाटण.
तर इथे वाटण जे आहे तर एक 2 मिनिटांसाठी मी इथं परतून घेतलं. हलकंसं तेल याला सुटायला सुरुवात झाली की आपण यामध्ये अगदी 1 चमचाभर बेसन घालूया. तर बेसन सुद्धा आपल्याला थोडंसं असं साईडला करून भाजून घ्यायचं.
बेसन कशासाठी वापरलंस तू?
बेसन घातल्यामुळे काय होतं की जो एक बाइंडिंगपणा येतो ना मिसळला तो येतो. नाहीतर इतर वेळेस काय होतं, पाणी वेगळं होतं, मटकी वेगळी होते.
पाणी वेगळं आणि मटकी वेगळी होती.
तर बेसनमुळे एक छान त्याला बाइंडिंग होतं. आता यानंतर जे कोरडे मसाले आहेत ते घालूयात. तर इथे अर्धा चमचा हळद घातली आणि इथे कांदा लसूण मसाला 2 चमचे घेतलेत, किंवा कांदा लसूण मसाला तुमच्याकडे नसेल तुम्ही नाही घातलात तरी सुद्धा चालेल.
मग त्याच्याऐवजी कुठला वापरायचा?
तुमचा जो घरगुती मसाला आहे तो तुम्ही घालू शकता.
लाल चटणी.
हा, आणि इथे काश्मीरी लाल मिरची पावडर रंगासाठी 2 चमचे.
तर इथं तुम्ही बघू शकता मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे. आता याच्यात काय टाकायचंय?
ही उकडलेली मटकी
पाण्यासहित आपल्याला टाकायची आहे. हलवून घेऊ का?
हा आधी मिक्स करून घेऊयात आणि मग पाण्याचा अंदाज घेत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे.
आता आपण नेहमीप्रमाणेच ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलं ते भांडं विसळून घ्यायचंय, म्हणजे जो मसाला आहे तो सुद्धा आपला वाया जाणार नाही.
आपल्या बायकांची सवय, काही वायाला गेलं नाही पाहिजे.
<laughs>
<laughs>
आता पाणी किती टाकायचं ह्याच्यात?
तर पाणी आपल्या अंदाजानुसार तुम्हाला किती पातळ घट्ट आवडतंय त्यानुसार तुम्ही घालू शकता.
आता साधारण ह्याच्यात 3 ग्लास आम्ही पाणी ओतून घेतलेलं आहे.
मटकीमध्ये सुद्धा थोडं पाणी होतं, तर ते पाणी आणि हे 3-3.5 ग्लास पाणी इथं घातलंय. आता फक्त चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालूयात आणि एक 5 ते 7 मिनिटांसाठी उकळून घेऊया.
म्हणजे जो मसाला आहे तो मटकीच्या आतमध्ये पर्यंत जाईल आणि आपल्या सगळ्या रश्श्याला छान अशी चव येईल. मस्त असा याला कट आलेला आहे. आता फक्त 5च मिनिट याला वेळ आहे, याला उकळू देऊयात, म्हणजे आपण याच्यावरती ताव मारायला मोकळे.
तर पुन्हा 5-6 मिनिटांसाठी चांगली मिसळ उकळून घेतली आहे आणि मिसळ आता खायला तयार आहे.
खाण्यासाठी फायनली तयार झालेली आहे. आणि हे 5 ते 6 मिनिटच आम्ही कसे काढले ते आमचे आम्हालाच माहितीये, कारण की संपूर्ण किचन मध्ये मस्त असा याचा दरवळ सुटलेला आहे. मिसळची जी ओरिजिनल चव किंवा जो फ्लेवर आपण एखाद्या मी कसं स्टॉल पाशी गेलो तिथं मिसळ वगैरे असते हॉटेलमध्ये, तिथं कसा घमघमाट सुटतो सगळा त्या तर्रीचा, तशा पद्धतीचा सगळा घमघमाट आपल्या या किचन मध्ये सध्या दरवळतोय. तुम्हाला एक फायनल लुक दाखवते की कशी झाली आहे ती.
तर आता आपण
तर इथं बघा मस्त असा याला कट आलेला आहे आणि आपण जे म्हणतो ना एक संधपणा ग्रेव्हीचा किंवा या कटचा, ते तुम्हाला दाखवते. बघा मिसळ तयार झालेली आहे. मग कशाची वाट पाहायची? तृप्तीज किचन कट्टा स्टाईल मध्ये आपण याची सर्विंग पाहूयात.
सर्व तर पूनम, सर्व करून झालंय, आता टेस्ट कर.
टेस्ट तर करायचीच आहे ग, पण आता माझ्या स्टुडिओमध्ये तू इतकी छान रेसिपी मला करून दाखवली, माझ्या प्रेक्षकांना दाखवली, तर तुला कसं वाटतं इथं रेसिपी करून, तुला काय वाटलं?
तर मला तर खूप मजा आली. मजा म्हणजे आम्ही इतकी धमाल केली आहे.
हसत खेळत आमची ही रेसिपी झालेली आहे.
हो, झालेली आहे. रेसिपी तर मस्त झाली आहे, मला माहिती आहे पूनमला ती आवडेलच. पण इथलं जे वातावरण आहे ना ते प्रचंड मला आवडले. एक धावपळीच्या ह्याच्यातून ना मस्त निवांत असं आणि अगदी शिस्तबद्ध असं जे किचन आहे, मस्त साफ आहे आणि खूप स्वच्छता मला वाटतं हिला आवडते, कारण की सगळं आधी अगदी लख्ख आहे, अगदी क्लीन आहे, त्यामुळे करायला ना एक प्रसन्नता जी म्हणतात ना, हा ती खूप इथे आल्यावरती येते.
<laughs> Thank you. <laughs> <laughs> छान उल्हास येतो. हा, मग काय तर.
तर तू खरंच तुला thank you म्हणायला पाहिजे की मला इथं तू बोलवलंस. पूनम, खरंच thank you, तू मला इथं बोलवलंस त्याबद्दल.
<laughs>
आणि आता सर टेस्ट कर.
टेस्ट बरोबर. आता टेस्ट मी तर करू शकतेच आणि मी करणार सुद्धा आहे, पण मला असं वाटतं की कोणीतरी स्पेशल असायला हवा ना, असं ॲक्युरेट आपल्याला चव सांगितली पाहिजे का. खरं जर मीठ कमी असेल ना तर मी कसं करणार, नाही बाई तृप्ती छान केली बरं का, तसं नाही, मीठ कमी आहे ना तर सांगितलं पाहिजे की कशी झाली आहे ती ॲक्युरेट त्याची चव.
तू कोणाला बोलवतेस?
<laughs> तर त्याच्यासाठी आपण इथं बोलवलेलं आहे तृप्तीच्या मिस्टरांना आणि ते आपल्याला त्याची अगदी करेक्ट अशी चव तुम्हाला सांगतील बरं का की कशी झाली आहे ती.
<laughs>
खूप छान झाली.
<laughs>
म्हणजे नेहमी करते ती मी तिची खाल्लेली आहे, पण आज त्याच्यामध्ये एक काहीतरी वेगळं पण आहे. आणि मी असं म्हणेल की ह्या एरियातलं पाणी किंवा ह्या वातावरणामध्ये ते अजून छान लागते, खूपच टेस्टी.
<laughs> म्हणजे
पाण्याची टेस्ट सुद्धा बदलते, त्यानुसार चव सुद्धा बदलते असं म्हणतात.
ए पण तुझे मिस्टर हुशार आहेत बरं का, तुझ्या बरोबर त्यांनी माझं पण कौतुक केलं. <laughs> नाही नाही, तर इथं हे दोघंही आले. म्हणजे माझं जे घर आहे तिथपासनं तृप्तीचं घर खूप लांब आहे, म्हणजे जवळजवळ 4 तास लागतात इथे यायला, तरी सुद्धा ह्यांची पूर्ण फॅमिली इथं आलेली आहे. तर मला असं वाटतं रिकाम्या हाताने नाही ना गेलं पाहिजे, तर त्याच्यामुळे मी तृप्तीला एक छोटंसं गिफ्ट देते. आणि माझी सई ही आहे तृप्तीची मुलगी अद्विता, तर हिच्यासाठी एक छान असं गिफ्ट.
Advita,
तुम्ही मोकळ्या चला, गिफ्ट कोण आणायचं? <laughs> खूप मोठं नाही पण छोटंसं तृप्तीसाठी.
thank you, thank you,
<laughs> चला तर मग अशा पद्धतीनं हा होता आजचा एपिसोड, ही होती आजची रेसिपी. तुम्हाला हा संपूर्ण एपिसोड कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच पद्धतीचं आमचं कोलॅबरेशन तुम्हाला भविष्यात पाहायला आवडेल का हे सुद्धा कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय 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 करा.
bye.
<laughs>